नमस्कार, मी एक हिरडा उत्पादक शेतकरी आहे. 2020 साली सरकारकडनं जे हिरड्याचे पंचनामे झाले हिरडा नुकसान भरपाई मिळण्यासंदर्भात, तर ते अद्यापही आम्हाला हिरडा नुकसान मिळाले नाही. हिरडा हे आमच्या जीवनात खूप महत्त्वाचं आहे, कारण की आमचा पूर्ण वर्षभराचा जो काही आर्थिक जे आम्ही सोर्स म्हणतो किंवा आमचं जे काही जीवन वर्षभरामध्ये जे चालतं ते हिरड्याच्या याच्यावरती चालतं. त्यामुळं हिरड्याची नुकसान भरपाई जी आम्ही सरकारकडं जी मागतोय, तर ती हिरड्याची नुकसान भरपाई सरकारने आम्हाला द्यावे. जर ती हिरड्याची नुकसान भरपाई आम्हाला सरकारने दिली नाही तर येत्या काळामध्ये देखील आम्ही जसं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचा
येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही त्यांना दाखवून देऊ.
आम्ही त्यांना दाखवून देऊ की आम्हाला जर तुम्ही हिरड्या नुकसान भरपाई दिली नाही तर आम्ही देखील त्यांना या मतदानातून किंवा आमच्या या एकजुटीतून त्यांना दाखवून देऊ की आमची ताकद काय आहे ती.
मतदानातून दाखवून देऊ.
धन्यवाद.
आज आमच्या आदिवासी भागामधील जिव्हाळ्याचा प्रश्न असणारा किंवा उत्पादक जे हिरड्याचं जीवन आम्ही जीवन जगतोय त्याचे पंचनामे करून 2-3 वर्ष झाले. आम्हाला नुसतं आश्वासन दिलं जातं, हिरड्याला हमी भाव नाही. आणि या डोंगर दऱ्यामध्ये राहत असताना एवढ्या कसरतीमध्ये आम्ही हिरडा गोळा करून त्याला जर आज भावच नाही आणि सरकारने आम्हाला 2-3 वर्षापूर्वी त्याचे पंचनामे केले, परंतु त्याचा अजून कुठल्याही प्रकारचा त्यांनी नुकसान भरपाई देतो देतो म्हणून काही दिले नाही. पण आज वेळ आलेली आहे, आमच्या लोक सगळे जागृत झालेले आहेत आणि आता येत्या काळामध्ये जर याच्यात आम्हाला नुकसान भरपाई नाही भेटली तर त्याचा आम्ही मतदानातून त्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलून थांबतो.
हिरड्याची नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे,
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
कोण म्हणत देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन.